गुढीपाडवा हिंदू नववर्षाचा पहिला दिवस आहे. हा सण दरवर्षी चैत्रशुद्ध प्रतिपदेला साजरा केला जातो. संपूर्ण भारतात, विशेषतः महाराष्ट्रात हा सण साजरा केला जातो. चैत्र महिन्याचा पहिला दिवस म्हणजे गुढीपाडवा. रावणाचा पराभव करून राम अयोध्येत पोहोचले तो दिवस म्हणजे गुढीपाडवा. महाराष्ट्रात हा गुढीपाडवा सण असला तरी भारतात या सणाला खूप नावे आहेत. मराठी नववर्षाचे स्वागत करण्यासाठी घराच्या दारासमोर गुढी उभारली जाते. गुढीसाठी लांब बांबूंची काठी वापरली जाते. दारासमोर रांगोळी काढली जाते. काठीच्या टोकाला रेशमी कापड बांधून कडुलिंबाचा पाला, आंब्याच्या डहाळ्या, झेंडूचा फुलाचा हार व साखरेचा हार घातला जातो व त्यावर कलश ठेवला जातो. असे म्हणतात की या दिवशी भगवान श्रीराम 14 वर्षाच्या वनवासानंतर अयोध्येत परतले, तेव्हा त्यांच्या स्वागतासाठी हा उत्सव साजरा केला गेला. गुढीपाडवा हा सण 3.5 शुभ मुहूर्तापैकी एक मानला जातो. या दिवशी लोक पारंपरिक वेशभूषा करतात, नवीन वस्तूंची खरेदी करतात. छत्रपती शिवाजी महाराजांनी गुढीपाडवा हा सण साजरा करण्यास सुरुवात केली. गुढी ही प्रथा शिवरायांची एक संकल्पना होती. असे म्हणतात की घरात एखादी नवीन वस्तू खरेदी केली तर घरात समृद्धी येते व घराची भरभराट होते. ब्रह्मदेवाने या दिवशी विश्वनिर्मिती केली असे मानले जाते. शालिवाहन नावाच्या कुंभाराच्या मुलाने शंखाचा पराभव करण्यासाठी 6000 मातीचे सैनिकांचे पुतळे बनवले व त्यात प्राण घालून त्यांच्या साहाय्याने याच दिवशी शंखाचा पराभव केला. याच शालिवाहन राजाच्या नावाने कालगणना शालिवाहन शके चालू झाला. गुढीपाडवा साजरा करण्यामागे काही शास्त्रीय कारणे आहेत. गुढीपाडव्याला ओवा, मीठ, हिंग आणि गूळ, कडुलिंबाचा पाला वाटून खातात. कडुलिंबामुळे पचनक्रिया सुधारते, पित्त नाश करते, त्वचेचे रोग नष्ट होतात, कडधान्यातील किडे थांबवतात असे अनेक औषधी गुण आहेत. गुढीपाडव्यापासून उन्हाळा कडक होऊ लागतो, उष्णता वाहू लागते. अशा वेळी शरीराला थंड देणाऱ्या कडुलिंबाचा पाला आंघोळीला वापरतात. कडुलिंबाची पाने वाटून खाणे हे शरीराला हितकारक आहे. अनेकजण गुढीपाडव्याच्या दिवशी पानपोई घालतात, भरलेल्या पाण्याचे घडे दान करतात, याने पुण्य प्राप्त होते. गुढीपाडवा हा आनंदाचा सण आहे. लहान मुलांच्या शाळेत सरस्वती पूजन केले जाते. घरोघरी गोड नैवेद्य बनवला जातो. म्हणून गुढीपाडवा हा सण आपल्याला भूतकाळ विसरून नव्या उमेदीने आनंदाने जगण्याचा संदेश देतो.